एक देव करुणी घ्यावा जेथे वेन सेवा सुख नोहे, तेरा ते माईक दुखाचे जनिते, नाही आदी अंते अवसान. विठ्ठल विठ्ठल. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थ पूजावर असणारे जगद्गुरु तुकोबाराय आदी पण सर्व संत सिद्ध साधू यांना साष्टांग दंडवत करून, भगवान श्री गणरायांना साष्टांग दंडवत करून उपस्थित सर्व देवरूप वर्ग, सर्व टाळकरी, माळकरी, शाळकरी, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, हार्मोनियम वादक, मृदंगाचार्य, विनेकरी. आता कोण राहिलं नाही हा, कारण टाइम is gold. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि बरोबर एक तासाचा वेळ आहे आणि पंचेचाळीस मिनिटामध्ये सेवा आटपायची आम्हाला तशी सवय. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. संत कृपा भजनी मंडळ यांची कुशल अशी साथ आणि भगवान श्री गणरायांच्या एकदम सावकाश सावकाश
लई फास्ट ओढू नका, सावकाश, लई भार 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 ओढू नका, ते डिस्टर्ब होतं. सावकाश वाढा, कधीतरी सूर्य आवाज सावकाश.
हा भगवान श्री गणरायांच्या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आजची ही कीर्तन सेवा माझ्या वाट्याला आली. आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ही सेवा माझ्याकडे आली. आदरणीय आमचे निवासदादा आहेत, ग्रामस्थ मंडळ भाऊ आहेत, तर सगळ्यांची नावं घेत नाही, आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. दादा आहेत, नाना आहेत आणि खास आवर्जून म्हणजे आमचे भाऊराव महाराज आहेत. नाही कसं असं दोनच माणसं टाळला चांगले असतात, कार्यक्रम व्यवस्थित. आता काही ठिकाणी असं आहे, पखवाजा सरळा नाही, पखवाजा सरळा असला तर गायक सरळा नाही, मग कीर्तनाचा मेळ बसत नाही. इथं सगळा योगायोग जमून आलाय. आपल्याकडे एक तासाचा वेळ आहे. इतर काही वाह्यात बोलण्यापेक्षा अभंगाच्या पदापदाचा विचार करण्याचा प्रयत्न करू. या अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, संत श्री जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून, पहिल्या चरणाच्या माध्यमातून तुकोबाराय आपल्याला सुखाचा मार्ग दाखवतात. तुकोबाराय सांगतात, तुम्हाला जर सुख हवं असेल तर काय करा, जो सुखवान देव आहे, जो परमात्मा जो सुखरूप आहे त्याची सेवा करा, म्हणजे तुम्हाला सुख मिळेल. म्हणजे कसं आहे, बळियाचे अंकित आम्ही झालो समजा आपल्याला जर मस्तीमध्ये जगायचं असेल, म्हणजे काका फुगून जर जगायचं असेल तर संगत कोणाची करायला लागेल? काडी पैलवान तुम्ही जागा आहे ना?
हो.
हा, म्हणजे बोलत चला. समजा पहिलं आपण जर बाजारात मस्ती कोण म्हणजे हात असा काका फुगून फिरतोय आणि संगत जर पैलवानाची नसेल, जमलं का? नाही जमणार. तसं तुकोबाराय सांगतात बळियाचे अंकित, अंकित म्हणजे हे चिन्ह भगवान परमात्म्याचे आपल्या, त्याचं चिंतन थोडंसं वेगळं आहे. तुकोबाराय सांगतात बळ्याचा जर आश्रय म्हणजे बलवानाचा जर आश्रय घेतला तर काडी पैलवान सुद्धा हिंद केसरी बनून महाराज फिरतो. जसं डॉक्टरची बायको असेल, भले ती अंगठा छाप असू द्या, आपण तिला म्हणतो डॉक्टर आहे. हा, शिक्षकांची बायको असेल म्हणजे पहिल्या काळात मास्तर म्हणत होते, आता सर म्हणतात. पहिला त्याच्या अगोदर तो गुरुजी, आता ते जी फक्त कुठं आलं आपलं two G, three G, four G, five G, ते कसं आमचं फाय जी चालू आहे बघा बसून. विठाला विठाला. अरे बाबा ते सगळं करूनच आम्ही कीर्तनाकडे आलोय, त्यात काय राम नाही अजिबात, फक्त टोलं खायचा धंदा आहे. नाही नाही, इथलं मी सांगत नाही तुला. कीर्तनामध्ये विक्षेप झाला ना, भजने विक्षेप तेची पैमरण, हे पहिला दोष, आणि त्या दोषाचा परिहार सांगू का? मग माळी ती जोडी ती हे पुढं आहे.
यमाची
हा, या माची मुद्रा. मग तिथे किती वर्ष पडाला त्या माऊली, त्यात काय राम नाही बाबा. जाऊ दे, मला तुझ्यावरती नाही बोलायचं, मला अभंगाचं चिंतन करायचं. काय सांगत होतो मी? बलवानाचा आश्रय केला की मला आपोआप म्हणजे शिक्षक म्हणजे फाय जी पासून आपण भाषणा गेलो. हा, हे लक्षात ठेवा. म्हणजे काय, पहिल्यांदा आदरयुक्त शब्द होता गुरुजी, आता सर आला. मास्तरची बायको असू ती ऑटोमॅटिक मास्तरीण होती, बरोबर आहे की नाही? तसं महाराज सांगतात जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर काय करा, सुखवान परमात्म्याचा आश्रय करा. मग काय करावं लागेल, त्या परमात्म्याला आपलंस करावं लागेल. म्हणून तुकोबाराय सांगतात आपुला तो एक, बरं एकच करायला पाहिजे, थोडासा स्वर दे, थोडा. हा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, म्हणजे तो एक देव आपला करा.
कधीतरी द्यायचा, कधीतरी द्यायचा, सारखा नाही.
बरं तो देव आपला असा केल्यानंतर काय होईल, तेने विन जीवा सुख नोहे. तो देव आपल्याला केला ना तर सुख मिळेल, आणि नाही केला तर दुःख मिळेल. ठीक आहे महाराज, देव आपला असा करतो, पण बाकीचे जे पदार्थ आहेत, आता हे बाकीच्या मध्ये भाऊ खूप मोठा विषय बरं का, एरती माईके. पण ही एरती माईके म्हणजे काय, इतर देवता, हे आपल्या लक्षात येत नाही. एरती माईके दुःखाची जनिती, म्हणजे इतर देवता आहेत ना ते दुःखच उत्पन्न करतात. आपल्याला आज पाच देवता बघायचे. आदरणीय परमसुदेव वैकुंठवासी काटेकर बाबांनी ह्या पाच देवता आपल्याला सांगितले.
कदाचित माझ्याकडून थोडंसं रिपिटेशन होईल, कारण बहुश्रुत आहे आपण, अनेकांचं ऐकलंय. मुद्दा असा आहे, मला सांगतात तो पाच देवता सोडून किंवा तो एक देव जो आपला आपण केलाय तो सोडून जर इतर देवतांच्या तुम्ही जर पाठीमागे लागत असाल, एरती माईके दुःखाची जणित म्हणजे जण म्हणजे उत्पत्ती करतात, हा ते दुःख उत्पत्ती करतात. आणि काय आहे, आपल्याला सुरुवातीला वाटतं सुख, पण ते सुरुवातीला पण सुख नाही, नाही आधी नाही अंती अवसान. सुरुवातीला पण सुख नाही, अंताला पण सुख नाही, आणि मध्ये काय आनंद आहे का महाराज? मध्ये सुद्धा आनंद नाही, सगळीकडे दुःख आहे. एरती माईके दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसान. ठीक आहे महाराज, हे कळालं, पण तो परमात्मा कसा पाहिजे? जो देव आपला करायचा ना तो कसा पाहिजे? अविनाशी. इथं थोडं थांबायचं, हे अविनाशी पद दोन्हीकडे वापरायचं. अविनाशी तो परमात्मा ज्याचा विनाश होत नाही त्याची सेवा करा. मग काय होईल? तर पहिल्या चरणाचा उत्तर आलं, हा येणे विणे जेव्हा सुख होईल, हे सगळीकडे जोडायचं. मी पुढे तुम्हाला सांगेन. महाराज सांगतात अविनाश देवाची सेवा करा, मग तो देव काय करतो? अविनाश करी आपुली आहे. मग तो देव तुम्हा आम्हाला सुद्धा अविनाश करतो, म्हणजे आपल्याला मरण येऊन देत नाही. मग असे अनेक साधू आहेत महाराज ज्यांना मरण चालू नाही. आमचे तुकोबाराय आहे, तुकाराम तुकाराम, किंवा अं, नाही का कुडी सहित गुप्त झाला तुका. महाराज तुकोबाराय देह ठेवलाच नाही. ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले पण देह ठेवलाय का? नाही. नाथ बाबा महाराज देह सापडलाच नाही. म्हणजे काय, अविनाशी परमात्म्याची सेवा केल्याची फळ आहे महाराज. अविनाश करी आपुले आईसे. पुढं लावी म्हणा पिसे गोविंदाचे. मग त्या देवाचं थोडंसं नाव सांगितलं. गोविंद शब्दाचा अनेक अर्थ आहेत, त्याचं चिंतन आपण भावार्थांतर बघायचं आहे. मग काय होईल महाराज, अशी जर देवाची उपासना केली, तुम्ही सुखरूप झाला, देवरूप झाला, मग तुमच्यातलं परिवर्तन काय होईल? तुका म्हणे एका मरणे तिसरे. तुकोबाराय सांगतात मरण सरत म्हणजे मरण हे संपणार आहे. हा, आणि काय होईल? उत्तम चिवरे कीर्ती मागे, पाठीमाग तुमची महाराज कीर्ती राहते. अशी कुणाची राहिली? गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. मग काय करावे लागेल? इतर देवतांच्याकडे वळू नका. हे रती मायके दुःखाची जनिती नाही अधिअंती अवसार. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या पुढे मांडला. उरलेला गायीची आणि गायीच्या पाठीमागे जाऊन हात शेणा म्हणजे ज्या गुदद्वाराकडे हात न्या, त्याच्यातून जर तिनं गोबर म्हणजे गाईचं शेण हातावरती पडलं, समजायची आपली मनोकामना पूर्ण होणार. गायीनं दिलेलं वरदान आहे. ज्येष्ठ महिना चैत्र महिन्यानंतर लागतोय बघा. तो जे ज्येष्ठ महिन्यामध्ये जर एक महिना चैत्र ज्येष्ठ या दोन्ही महिन्यात जर स्नान केलं तर शास्त्रकार सांगतात, म्हणजे आयुर्वेदाचार्य वाग्भट महर्षी सांगतात की त्या माणसाला वर्षभर हार्ट अटॅक अँड पॅरालिसिस होतो.
इतकी ताकद. तुम्ही म्हणाल महाराज हे आम्हाला पटत नाही, पटवून देतो. गाईच्या शेणामध्ये सत्तेचाळीस टक्के ऑक्सिजन आहे. कारण नुसतं अध्यात्म सांगून उपयोग नाही, आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन बघितला पाहिजे. गाईच्या शेणामध्ये ओल्या शेणामध्ये सत्तेचाळीस टक्के ऑक्सिजन आहे. ते शेण जर पेटवलं, त्याच्यामध्ये तूप जर टाकलं आणि ते जर आपण पेटवलं तर त्यावेळेला सत्तर टक्के ऑक्सिजन तयार होतो. आणखी नाही का त्याचं भस्म तयार केलं, ते पाण्यामध्ये टाकून जर तुम्ही प्राशन करत असाल, ते भस्म वस्त्रगाळ करायचं आणि पाण्यामध्ये टाकून जर तुम्ही प्राशन करत असाल तर महाराज त्या प्राशन केलेल्या पाण्यामध्ये नव्वद टक्के ऑक्सिजन तयार झाला असतो. बरं, आपल्या पॅ या पॅराडाईसला एक शब्द आहे मराठीमध्ये, त्याला म्हणतात अर्धांग वायू. अर्ध्या शरीरातनं वायू निघून जातो, त्वचा ती सगळी बाजू आहे ना अशी आखडली जाते. मग काय होतं, त्याला वायू कमी पडलाय, मग त्याला वायू द्यायचा असेल तर वायू तत्व स्वीकारलं पाहिजे, ते गाईच्या शेणामध्ये. बघा, आम्ही एका रोग्यावर प्रयत्न सुद्धा केला, अठरा दिवसामध्ये जे झोपून होतं ते चालायला लागलं, फक्त गाईच्या शेणाचा प्रताप आहे. अशा शेणापासून गणपतीची निर्मिती आहे. मी तुम्हाला प्रमाण देतो. गौरी उबटन मेलसे प्रगट भये गजराज. तुलसीदासजी सांगतात, गौ माता की किनी परिक्रमा प्रथम पूजा आहे आज. तुम्हाला एक उपाय सांगतो, थोडंसं भजन करूया आणि बरोबर अकरा वाजता आपली सेवा आटपेल. हे हे जर उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंबाल तर तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाय ठेवाल त्या क्षेत्रामध्ये तुमची पूजाच होणार. विठोबा रखुमाई.